हे तर पाच पाच रुपयावाले बोलायचं सांगा आधी शंभर रुपयाला बोलायचं पाच रुपयावाला बोलायचं सांगा अरे पण मलाही सांगा पाच पाच रुपयात घ्यावते का पाच रुपयात घ्यावते काय आधी सांगा वाजवला सगळं माझे गावठी शब्द घेऊन दुसऱ्या मला सांगितलेत पाच मिनटं पण दहा मिनटं घ्या सांगितलेत मला आठ मिनटं पण बस झाले हे असंच असत हे सगळं काय रंगवलं नाही थुकीची चवथी आपला घेत होती काय म्हणून बोवा पहिलं जमिनीवर या हबव उरताव ना हे कमी वा मला आज कळलं पाच रुपयाला पण भेटते एक बोलले पाच रुपा मिळतात एक बोलले पाच रुपये एक बोलले शंभर रुपये आधी बोलले शंभर आधी म्हणजे यांना टाळ्या वाजवलं तर शंभर रुपये वाले मला टाळ्या वाजवलं तर पाच रुपये वाले असू दे मी आपला गोरा काढलाय ते बोलले गोरा राखो जाऊया भागाला भाग जाऊया गाणे कोण गाणी फक्त बोलतो आठ मिनिटात मला आठ की आधी साडेसात मिनिटात पाणी संपवतो मी यांच्या आयुष्याला लागली साडेसाती आहे का आता इथं आता बैठकीला बैठकीला जाणारे कोण आहे काय बैठकीला जाणारे कोण आहे बैठकीत सद्गुरु मूर्ती हा पूर्ण श्लोक मूर्ती की मूर्ती सांगतात मूर्ती आज बैठकीत नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचे करोडो दास आहेत ते आज खुळे फक्त एकमेव सचिन कदम एवढे शाने ता ता हा त्यांना त्याचा पुरावा त्या गुरुमूर्ती आणि सद्गुरुमूर्ती दुसऱ्या बारीत आता मी जेव्हा बारी आहे माझी त्यांच्यासोबत त्या दिवशी बालभोज लहान मुलांच्या बैठकीचं पुस्तक घेऊन जाणार ह्या बाळाला दाखवणार आहे सचिन कदम अजून बाळ आहे कारण हे आम्हाला बोलायच्या नादात सद्गुरूंवर बोलून जातात धर्मग्रंथावर बोलून जातात मी ह्यांची पाठ काय सोडण्यातला नाही ते काय बोलायचं ते बोलू दे आपण त्यांना भागाला भाग देऊया हा आधी भाग चटाचा होता देऊया भावा हा अवती भवती या दोघी सौती काय बोलले तुरेवाले शेपुर्डे म्हणतात लेडीज व स्त्रीवरती गाणं म्हणत नाहीत पुरुषांच्या का भाग गाणे म्हणतात भागाला भाग उपलब्ध आहे ना त्या जट्टाला कशी बांधतो हिला तुरेवाला खांदणे आणि ते बोलले बोलेचे नाही तुरेवाला भन अरे जेनो काम जेनो अम्या भवती भवती ह्या तो की सवती जातील वाकड्या संधी सांगून जातील वाकड्यात संधी साचून एक ठेवले अंगात मान दोन होय दोन दोन पार्वती माता आणि आपली गंगा माता एक ठेवले अंगात मान दोन हे विला जातात एक ठेवले अंगात ठिकाणी खेडमधून लांबोरेबुवाचे लांबोरेबुवाचे तर मधून आले यांचकडून शंभर रुपयाचं पारदोषिक आणि ते बोलतात आम्ही पण शंभर वाले आले बाबा शंभर वाले वादेक तर बघा घुर्बी काय म्हणतात जो म्हणला आईला म्हटलं यांना शक्यतो नुकसान नाही हा कारण वाडवडाची लोककला आहेत मातीतले शब्द आहेत येतात पण जाणून मोजून जे बोलतात ना खोलून घालून याच्याकडे उत्तर होतं माझ्याकडे मी व्याजासकट देतो आज म्हटलं आवर घालूया वहिनी साहेब आले त्यांना धर्मपत्नी म्हटलं त्याचा राग आला धर्माची बायको नाही धर्मपत्नी म्हटलं यात काय हो एवढं कसला त्रास होतो बघा यांना कसला कसला त्रास त्याच्यानंतर म्हणतात मग मला सांग ह्यांच्या गवणीत मी म्हणतात की आले धूर काढीन धुर हे शब्द नाही ग्रंथात तर हे परवा मला काय म्हणाले गवणीत साला अहकात त्यांच्या ऑप्शन आहे ग्रंथात शब्द असत अशी बोट दुसऱ्याला दाखवता ना, ना। आपल्याकडे बोट असावीत आज त्यांनी पण माझा बाप काढला म्हणून काढला मी सांगतो सचिन कदाम तुमच्या एका एका प्रश्नाला जीएसटी लावून मी रिटर्न करणार व्याजा सहित परत करणार आम्ही काय तुमचा देणे आम्ही मस्तीत पण शिस्तीत पब्लिक सांगेल उद्या जवाना लांजे जवाकन बारी कशी केली विरार बॉईज मैत्री ग्रुप याच हॉल मध्ये या वर्षाच्या हंगामात प्रथमच चांगले सामने बहुचर्चित प्रतिष्ठित विना मध्यंतर सामना एकोणीस जुलैला आहे शुक्रवारी याच ठिकाणी राजेश निकम आणि अर्थात मी गुराकडचा शाहीर विद्वास नागोल त्याच्यानंतर म्हणतात गुरघे आणि म्हशीकडे जा आता मी तसा धनगरच आणि धनगर म्हणजे आपला शेळ्या मेंढ्या गुरढोरं आणि या शक्तीपुरातला माझा वाढ वडील की शेती करून गुरढोरं सांभाळून त्यानं नाच केला आणि तो मग गुराकडे गेला मग मी पण शक्तीपुरा करणार आहे मी जर उद्या दोन म्हशी घेतल्या अपमानाची गोष्ट त्याच्यातली नाही कारण गांधीजी सांगतात खेड्याकडे चला आणि मी हा मी खेड्याकडे जाईन तिकडे रेडा घे मी रेड्याकडे जाईल पण अशा म्हशींची मग माझ उतरवी उतरवणार म्हणून आता काय बोलू आहे प्रश्न चैते ना कधी मस्करी प्रश्नाच्या मस्करीमध्ये आपण ओघात गालबोट लावतो शाहीर मी बारी स्वरताना सांगितलं होतं की मी माझ्या कुलदेवतेची शपथ त्या शिवाचं अधिष्ठान मी ते आत पुजलेला आहे तर त्याची शपथ घेऊन सांगेन मी खोटं बोलणार नाही मी जास्त काही बोलणार नाही तुमच्या ग्रंथानुसार जे आहे ते नाही यायचं उत्तर मी जास्त काही बोलत नाही माझा विषय घेतो वंगाळ कधीही बोलू नये अरे वंगाळ कधीही बोलू नये फळ मिळतो छत्तापाच

हा भाग थोडा आहे पण पावलेले सांगितलेलं की आवरायचं आहे आपापेचा विषय आहे मी जास्त काय बोलत नाही माझ्या प्रतिस्पर्धेशाही या ठिकाणी असतील तर त्याने देखील हस्तीला यावं आणि प्रतिस्पर्धी शाहीत सचिन कदंबुआ जर असतील तर कृपया हस्तीला यावं या तुर्याच्या पवित्र साध्या तुम्हाला निमंत्रित करतात सुंदर गाणाची मोठी सुंदर गाणाची मोठी गणपती देवा What I'm gonna i got a lot